जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत स्वर्गीय मोहित मदन राजपूत परिवारातर्फे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्वर्गीय मोहित मदन राजपूत यांच्या हत्येशी संबंधित मोकाट आरोपींना अटक करणे व शहरात वाढत चाललेली संघटित गुन्हेगारी करवी, हत्येची उच्चस्तरीय चौकशी होण्याबाबत तसेच हत्येशी मुख्य आरोपींना एका आठवड्यात अटक न झाल्यास 18 सप्टेंबर 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालय समोर आमरण उपोषणास बसणेबाबत निवेदन देण्यात आले. नंदुरबार येथील स्वर्गीय मोहित राजपूत यांच्या परिवाराकडून राज्याचे मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार, नंदुरबार शहरात मागील काही वर्षापासून सातत्याने संघटित गुन्हेगारीत मोठी प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे. सत्ता व संपत्तीच्या जोरावर राजकारणी नेत्यांनी बेरोजगार तरुणांनांची गैंग बनवून नंदुरबारात गैंगवार सारखे प्रकार घडवून तरुणांना वेगळ्या मार्गाला वळविण्याचे प्रयत्न सातत्याने घडालेल्या वेगवेगळ्या घटनांमधून दिसत आहे. स्वर्गीय मोहित मदन राजपूत यांच्या हत्येसाठी अशाच प्रकारचे गैंगवार कारणीभूत आहे. काही महिन्याअगोदर आरोपी एका नगरसेवकाने सोशल मीडियावर महाकुंभासंदर्भात हिंदू समाजाला राग येईल असे आक्षेपार्ह पोस्ट केली होती. त्या पोस्टचा अनेकांनी निषेध नोंदवला होता. निषेध करणाऱ्यापैकी काही तरुणांना एका माजी नगरसेवकाने गुंडाकरवी धमकविले होते, तर काहींचे अपहरण, मारहाण केली होती. त्याचे सबळ पुरावे आहेत. माजी नगरसेवक यांच्या विरोधात पोस्ट करणाऱ्यांमध्ये स्वर्गीय मोहित राजपूत हा देखील होता. तो राग त्या माजी नगरसेवकांना होता. 4 ऑगस्ट 2025 रोजी बॅनर लावण्याचा कारणावरून मागील वाद पुन्हा उफाळत स्वर्गीय मोहित राजपूतला डोके व हातावर बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणी अगोदर माजी नगरसेवकाच्या घराकडून 15 ते 20 मोटारसायकलीवरून तरुणांचे टोळके स्वर्गीय मोहित राजपूत यांच्या घराकडे येताना सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. या घटनेनंतर शहर पोलीस ठाण्यात आरोपी माजी नगरसेवक याने स्वर्गीय मोहित राजपूतच्या परिवाराला धमकवले होते. त्यानंतर मारहाणीत झालेल्या वळ व जखमामुळे वेदना होत होत्या. त्यानंतर स्वर्गीय मोहित राजपूतचे 3 दिवसानंतर डोके जास्त दुखू लागले व एका खाजगी दवाखान्यात गेल्यावर त्याला मोठ्या डॉक्टरकडे जाण्याचा सल्ला दिला. तेव्हा तो सुरत सिव्हिलला गेल्यावर तिथे त्याच्या डोक्यात जास्त रक्तस्राव झाल्यामुळे सर्जरी करावी लागली व त्यानंतर त्याचा 11 ऑगस्ट 2025 सोमवार रोजी दुःखद मृत्यू झाला. मयत मोहित राजपूतचा मृत्यू होऊन एक महिना पूर्ण झाला असून सुद्धा हत्येचे मुख्य सूत्रधार अजूनही फरार असल्याने सदर प्रकरणात जर आठवडाभरात मुख्य आरोपी अटक न झाल्यास 18 सप्टेंबर 2025 पासून स्वर्गीय मोहित राजपूत यांच्या परिवारातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार. सदर प्रकरणात तपासाला गती द्यावी, या सर्व प्रकारची उच्चस्तरीय चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी स्वर्गीय मोहित मदन राजपूत परिवार यांच्यातर्फे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर मोनिका मोहित राजपूत पत्नी, माया मदन राजपूत आई, मदन हिरालाल राजपूत यांचे वडील, अरविंद हिरालाल राजपूत काका, प्रवीण हिरालाल राजपूत काका, कन्हैया हिरालाल राजपूत काका, मंगलसिंग ईश्वर राजपूत भावंडे, मुकेश ईश्वर राजपूत, जितेंद्र अरविंद राजपूत, रणजित अरविंद राजपूत, मोहित अरविंद राजपूत, मयूर प्रवीण राजपूत, योगेश कन्हैया राजपूत, निलेश कन्हैया राजपूत, जयेश कन्हैया राजपूत, मंदाबाई मंगलसिंग राजपूत यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एक महिना झाला, अजून मोकाट फिरते. आम्ही आमरण उपोषणाला बसायला नाईलाज आहे. आम्ही आमरण उपोषण बसणार आहे. न्याय पाहिजे. माझा मुलगा आज महिना झाला तरी पोलीस प्रशासन काहीच लक्ष देत नाही आहे. एवढे एवढे लहान लहान पोरं आहेत आमचे, आम्ही काय करावं? आमचे दोघी हात काटले गेले, माझा एकही मुलगा राहिलेला नाही आहे. आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
स्वर्गीय मोहित मदन राजपूत आमच्या काकाच्या मुलाला मारहाण करून हत्या करण्यात आली. त्याला मृत्यू होऊन एक महिना होण्यात आला आहे, तरी अद्यापपर्यंत आरोपी मोकाट फिरत आहेत. तरी लवकरात लवकर त्यांना आरोपींना अटक करून त्यांना कठोर शिक्षा व्हावी, नाहीतर आम्ही 18 सप्टेंबर रोजी उपोषणाला बसणार आहे, कारण की आमरण उपोषणाला बसणार आहे. कारण की आज माझ्या काकांसोबत जे माझे भावांची जी सहारा होती ते आज कोणीच उरलेलं नाही आहे. तर त्यामुळे आम्हाला भावाच्या म्हणजे भावाच्या काकाचे मुलं असताना आम्हाला त्यांना सोबत घेऊन आम्हाला हे लढाई जिंकायची आहे. हे आरोपींना आम्हाला अटक करून आणि कुटुंबाला पण धोका आहे, म्हणून हे आरोपी मोकाट जी फिरत आहेत त्यांना लवकरात लवकर शासनाच्या वतीने अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा व्हावी.